छत्रपती शिवाजी महाराज, हिंदुस्थानचे एकमेव हिंदू हृदय सम्राट माननीय बाळासाहेब ठाकरे यांना वंदन करून, पक्षप्रमुख माननीय उद्धवसाहेब ठाकरे, युवा सेना प्रमुख माननीय आदित्यसाहेब ठाकरे यांच्या विचारांना धरून व्यासपीठावर उपस्थित असलेले सर्व मान्यवर आणि इथे जमलेल्या तमाम जिगरबाज शिवसैनिकांना मानाचा जय महाराष्ट्र. आजचा तुमचा हा उत्साह पाहून खरोखर एक शिवसैनिक असल्याचा अभिमान वाटला मला. मी कुठला नेता नाही ना कुठला मोठा पदाधिकारी नाही, एक सामान्य शिवसैनिक आहे आणि त्या शिवसैनिकाचं भाषण ऐकण्यासाठी तुम्ही एवढा उत्साह दाखवताय, त्याबद्दल तमाम शिवसैनिकांना मानाचा जय महाराष्ट्र. सुरुवात कुठून करू? कोंबडी चोर, त्या देडफुट्या कोंबडी चोर नारायण राणेला सांगा, इथे जमलेले जिगरबाज शिवसैनिक आहेत, तुकड्यावर आलेले, पैसे देऊन आलेले.